नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असलेले असे 50 समानार्थी शब्द पाहणार आहोत. अग्नी, अग्नी म्हणजेच अनल म्हणतात त्याला, विस्तव, पावक, वन्ही. त्यानंतर अमर्याद म्हणजे अगणित, अपार, असंख्य, अमित. त्यानंतर पुढे अमृत, अमृत म्हणजे पियुष, सुधा. पुढे अरण्य, अरण्य म्हणजे रान, वन, विपिन, जंगल, कानन. त्यानंतर अभिवादन म्हणजेच नमस्कार, नमन, प्रणाम आणि प्रणिपात. आई, आई म्हणजे जन्मदात्री, माता, माय, जननी, जन्मदा, माऊली. आकाश म्हणजेच आभाळ, गगन, अंबर आणि नभ. आनंद, मोद, हर्ष, प्रमोद, संतोष आणि तोष. त्यानंतर आश्चर्य, आश्चर्य म्हणजे नवल, विस्मय आणि अचंबा. इंद्र, इंद्र म्हणजेच देवेंद्र, वज्रपाणी, वासव आणि शक्र. पुढे ऐट, ऐट म्हणजे दिमाग, रुबाब, डौल. ऋषी म्हणजेच मुनी, साधू. कपाळ म्हणजे ललाट, भाल आणि निढळ. तर पुढे कंजूस, कंजूस म्हणजेच कद्रू, कवडी चुंबक, त्याला कृपण पण म्हणतात आणि चिकू. कमळ, कमळ म्हणजेच अंबुज, पंकज, नीरज, राजीव, पद्म आणि सरोज. कावळा, कावळ्याला वायस, काक आणि एकाक्ष म्हणतात. त्याचबरोबर काळोख, काळोख म्हणजे तम, अंधार आणि तिमिर. त्यानंतर कुशल, कुशल म्हणजे निपुण, प्रवीण, वाबगार, पट्टू आणि त्याला निशांत पण म्हणतात. त्यानंतर किरण, किरण म्हणजे कर, अशु आणि त्याला रश्मी म्हणतात. अहंकार म्हणजे दर्प, ताठा, घमेंड आणि गर्व. गणपती म्हणजे गजानन, गणेश, विघ्नहर्ता, गौरीसूत. पुढे घर, घर म्हणजे भुवन, गेह, गृह, आलय, सदन, निवास. पुढे घोडा, घोडा म्हणजेच अश्व, त्याला वारू म्हणतात, तुरुंग, तुरंगम. त्यानंतर चांदणे, चांदणे म्हणजे ज्योत्स्ना, कौमुदी आणि चंद्रिका.
पुढे चंद्र. चंद्र म्हणजेच काय तर शशी, सोम, सुधाकर, सुधांशू, रजनीनाथ, इंदू. त्यानंतर जरब. जरब म्हणजे काय तर धाक, दरारा, त्याला वचक म्हणतो, दहशत म्हणतो. पुढे झाड. झाड म्हणजे तरू, वृक्ष, पादप आणि त्याला द्रुम पण म्हटलं जातं. त्यानंतर डोके. डोके म्हणजे शिर, मस्तक, माथा आणि शीर्ष. पुढे डोळा. डोळा म्हणजे नयन, त्याला लोचन, नेत्र, चक्षु आणि अक्ष म्हणतात. ढग. ढग म्हणजे जलद, अंबुद, पयोद, घन, मेघ, अभ्र आणि नीरद. त्यानंतर तलाव. तलाव म्हणजे सारस, तटाक, तडाग, कासार. त्यानंतर तोंड. तोंड म्हणजे मुख, तुंड, आनन, वदन. आणि दिवस. दिवस म्हणजे दिन, वार, वासर. दूध, दुग्ध, पय आणि क्षीर. देव. देव म्हणजे सूर, ईश्वर, अमर, ईश आणि परमेश्वर. त्यानंतर धन. धन म्हणजे संपत्ती, द्रव्य, संपदा आणि दौलत. धनुष्य. धनुष्य म्हणजे चाप, धनु, गोंदळ. त्यानंतर नदी. नदी म्हणजे सरिता, तटिनी, तरंगिणी. त्यानंतर नमस्कार. नमस्कार म्हणजे नमन, वंदन, अभिवादन आणि प्रणिपात. पती म्हणजे नवरा, कांत, भर्ता, वल्लभ आणि भ्रतार. त्यानंतर पत्नी. पत्नी म्हणजे बायको, कांता, भार्या, दारा, जाया आणि अर्धांगी. त्यानंतर पराक्रम. पराक्रम म्हणजे शौर्य, प्रताप, विक्रम आणि बहादुरी. त्यानंतर पर्वत. पर्वत म्हणजे गिरी, नभ, अचल, अद्री आणि शैल. पुढे पार्वती. पार्वती म्हणजे उमा, अपर्णा, शिवपत्नी, गिरिजा आणि गौरी. त्यानंतर पक्षी. पक्षी म्हणजे विहग, खग, विहंग, अंडज, पाखरू आणि द्विज. त्यानंतर पाणी. पाणी म्हणजे जल, पय, नीर, तोय, सलील, जीवन आणि वारी. पान. पान म्हणजे पत्र, पर्ण, पल्लव आणि दल. त्यानंतर पाय. पाय म्हणजे पद, त्याला पाद पण म्हणतात आणि चरण. त्यानंतर पंख. पंख म्हणजे चिखल आणि कर्दम. त्यानंतर पुरुष. पुरुष म्हणजे नर आणि मर्द.
धन्यवाद. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.